नमस्कार, मी वैष्णवी जोशी. आपण पाहत आहात News Marathi 24x7. तर एक नजर आजच्या ठळक बातम्यांकडे. भाजप महिला आघाडीकडून कोलकाता घटनेच्या निषेधार्थ कँडल मार्च. कोलकात्यातील मेडिकल कॉलेजमधील निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेचे पडसाद बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातही उमटलेत. शहरातील भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीकडून शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास शहरातून कँडल मार्च काढून या घटनेचा निषेध नोंदवलाय.
नमस्कार. आज सगळ्या शेगाव महिलांतर्फे आम्ही इथे निषेध करत आहोत. जी घटना कलकत्ता मेडिकल कॉलेजमध्ये घडली त्याच्या विरोधार्थ आम्ही इथे सगळ्या महिला एकत्र होऊन हे निषेध करत आहोत. आज सेकंड इयरची मेडिकलची स्टुडंट आहे, PGची चेस्ट करत होती आणि सगळं हे तिच्यावरती गँग रेप आणि नंतर तिचा मर्डर हे सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एक स्त्रीला गव्हर्मेंट मेडिकल कॅम्पसमध्ये पण सेफ्टी नाही आहे आणि तिच्यावरती हा एवढा निषेध त्याचा आम्ही करत आहोत तिथे की आम्हाला जिथे एक राज्याची CM female आहे, महिला आहे, तरी त्या राज्यामध्ये मेडिकल स्टुडंट असो किंवा इतर स्त्रिया असो त्यांना सुरक्षितता नाही आहे. तर हे खूपच निराशाजनक गोष्ट आहे.
आज कशा पद्धतीने निषेध नोंदवला आपण?
आम्ही निषेध हे मूक निषेध केलेला आहे आणि कॅन्डल मार्च केलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या भगिनींनी आम्हाला खूप चांगला साथ दिलेला आहे आणि त्याच्यामधनं सगळ्या महिलांची किती मनामधनं हे दुःख आहे त्यांना की आमच्या पोरी ज्या एवढ्या लांब लांब शिकायला जातात आणि एवढ्या स्वतःच्या करिअर ओरिएंटेड आहे आणि त्यांना सुरक्षता नाही आहे, तर हे खूप दुःखाची बाब आहे.
सभी नमस्ते.
पूरे गांव की अरे लड़कियां भी शामिल.
अभी आप जान ही गए होंगे कि हम किस लिए यहाँ पे एकत्रित हुए हैं. बहुत अफसोसजनक घटना हुई है, बहुत दुर्भाग्यपूर्ण घटना है, लेकिन इसका निषेध के साथ साथ ये भी होना चाहिए कि इस तरह की घटना दोबारा न हो, इसके लिए हमने कुछ करना चाहिए. ये तो बहुत दूर की बात थी कोलकाता, अपने आसपास देखिए ना, अपने आसपास इतने मेडिकल कॉलेजेस है, कभी किसी ने ये देखा है कि वहाँ जो लड़कियाँ रहती है, जो स्टूडेंट जहाँ पढ़ती है, वो किस कंडीशन में रहती है? तो ये हमारी यही डिमांड है कि जो बच्चा पेरेंट जो इतने दूर भेजते, कहीं भेजते हैं, तो कम से कम उनको उतनी तो सेफ्टी होना चाहिए उनको कि वो जो पेशेंट्स के लिए इतना करते हैं, तो साथ ही साथ कम से कम उनको ये लगना चाहिए कि भाई हम जिस माहौल में पढ़ रहे हैं या सेवाएं दे रहे हैं तो वहाँ हमको इतनी तो सिक्योरिटी होना चाहिए।
आपकी क्या डिमांड है?
पेरेंट्स कैसे भेजेंगे? हाँ, तो ये हमारी सिर्फ विनंती ही नहीं, हमारी डिमांड है ये, हाँ, कि इस तरह की जहाँ पर भी सिर्फ मेडिकल कॉलेजेस नहीं, हर जगह की भी ये बात है कि लेडीज़ को जो सेफ्टी मिलना चाहिए वो नहीं मिलती है। तो वो हर किसी ने हर मोड़ पे इस बात का ध्यान रखना चाहिए। गवर्नमेंट से लेके आम आदमी ने भी ये देखना चाहिए कि इस तरह की चीज़ें दोबारा न हो और इसके लिए हम ही नहीं, सब लोगों ने आवाज़ उठानी चाहिए।
उद्या धुळे बंदमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता शांतता राखावी, पोलीस अधीक्षकांचे आवाहन. बांगलादेश येथे होत असलेल्या हिंदू समाजातील नागरिकांवर तसेच त्यांच्या मंदिर व घरांवर मोठ्या प्रमाणात हिंसाचार होतोय. तसेच हिंदू समाजातील महिलांची अब्रू देखील काढली जाते. या पार्श्वभूमीवर उद्या धुळे बंदची हाक देण्यात आली आहे. यामुळे धुळे जिल्हा पोलीस प्रशासन आता अलर्ट मोडवर आलंय. उद्या होणाऱ्या धुळे बंदाला नागरिकांनी कुठल्याही प्रकारचा गालबोट लावू नये, जेणेकरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. असा प्रकार कोणीही करू नये, तसेच बंद दरम्यान शांतता राखावी असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीरवे यांनी केलंय.
उद्या सकल हिंदू समाजातर्फे धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये, दोंडाईच्यामध्ये, पिंपळनेर, निजामपूर आणि शिरपूर शहर या ठिकाणी रॅली काढण्यात येणार आहे आणि प्रशासनाला संबंधित रॅलीमधून निवेदन देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपण धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. स्ट्रायकिंग फोर्सेस तयार करण्यात आलेले आहेत, RCP तयार करण्यात आलेला आहे. आपल्या माध्यमातून सर्व जणांना मी एक नम्र आवाहन करू इच्छितो की कोणीही कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये, इतर भावना, धार्मिक भावना दुखावू नये आणि आपल्यावर गुन्हे दाखल करून घेणे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील शांतता अबाधित राहावी याच्याकडे सर्वांनी लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
आपापसात भांडू नका, बांगलादेशमध्ये घडलेला प्रकार किळसवाणा असं वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. दुपारी 2:30 वाजता सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून बंद पुकारला गेला होता. तसेच थोडी बाचाबाची आणि दगडफेक झाली, तर शांतता आहे, सगळ्यांनी शांतता राखावी. काही लोक जखमी आहेत, यामध्ये चारुदत्त शिंदे गंभीर जखमी आहेत, तर 8 ते 10 पोलीस देखील जखमी आहेत, 2 DCP, तर सगळ्यांना उपचार करून सोडले जाईल. आपापसात भांडू नका, बांगलादेशमध्ये घडलेला प्रकार किळसवाणा असून या मोर्चाला साथ दिली पाहिजे, एकी दाखवली पाहिजे, आपापसात भांडू नका असं आवाहन मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून करण्यात आलंय.
सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून जो बंद पुकारला गेलेला होता.
त्यावेळी थोडी बाचाबाची किंवा थोडी दगडफेक जुन्या नाशिकमध्ये दुपारच्या वेळी घडलेली होती आणि त्यातून थोडा जमाव जमलेला होता आणि त्यातून दगडफेकीचा प्रकार आहे तो उद्भवलेला होता. पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. सर्वांनी शांतता ठेवावी, आपसात भानगडी करू नये, लढू नये असं आवाहनही पोलीस प्रशासनाने केलं आहे. सरकारतर्फे आम्ही त्या ठिकाणी करतोय. पण याच्यामध्ये 3-4 लोक जखमी झालेले आहेत. प्रत्येक आहेर म्हणून आहेत, चारुदत्त आहेर, त्यांची तब्येत जरा गंभीर आहे. त्यांच्या डोक्याला इजा झाल्यामुळे बहुतेक ऑपरेशन करावं लागेल. डॉक्टरनी मला सांगितलं, मी हॉस्पिटलला जाऊन आलेलो आहे. पोलीस जे आहेत ते या दगडफेकीमध्ये 8-10 पोलीस हे सुद्धा जखमी झालेले आहेत. 2 अधिकारी आहेत, DCP आहेत, त्यांनाही कानाला लागलं, इथे स्टिचिंग वगैरे आलेले आहेत, पोटाला लागलेला आहे, मुकामार लागलेला आहे. पण सगळ्यांना उपचार करून घरी सोडण्यात आलेलं आहे. पण 3-4 जे लोक आहेत ते हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू आहेत. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. आणि हेच सांगतोय की बाबा आपण आपसामध्ये भांडू नका. बांगलादेशमध्ये प्रकार घडला तो अतिशय किळसवाणा प्रकार, अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार, अन्याय महिला भगिनींवर झालेला आहे, धर्मियांवर झालेला आहे आणि त्याच्या विरोधात हा मोर्चा आजचा सकल हिंदू समाजाने काढलेला होता. मला वाटतं याला सर्वांनी साथ दिली पाहिजे. हा आपला देशाचा प्रश्न आहे. तर म्हणून मला असं वाटतं की अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी आपली एकीच दाखवली पाहिजे. आपसामध्ये लढून उगाच काहीतरी भानगडी मारामाऱ्या करून त्याच्यामध्ये आपण काही साधणार नाही. आणि म्हणून आता तरी सर्वांनी शांतता ठेवावी असं आवाहन आम्ही प्रशासनाने केलेलं आहे, सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. नाही, आता सांगितलं जातं काही युवक दुकान बंद करा म्हणून मोटरसायकल बाईकवर फिरत होते, ते त्या ठिकाणी गेले, त्याच्यावरून त्यांना जाब विचारण्यात आला का बंद करावं, हे म्हणले बंद करा, असं बोलाचाली झाली असं मला प्रथम दर्शनी कळालं आणि त्यावरून मग मारामारी झाली आणि दगडफेक झाली, हे त्या मागचं कारण होतं. पण पोलिसांनी वेळीच बंदोबस्त चांगला ठेवलेला आहे, चोख बंदोबस्त ठेवला आहे, त्यामुळे फार काही पुढचा अनर्थ टळलेला असं मला म्हणावं लागेल. पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमाव जमा करून किंवा कायदा हातात घेऊन हे आता चालणार नाही. पोलीस प्रशासन सर्व खबरदारीच्या संदर्भामध्ये घेत आहे. मला वाटतं आता परिस्थिती आटोक्यात आहे.
कोलकात्यातील घटनेचे पडसाद नवी मुंबईमध्ये मागण्यांवर ठाम, डॉक्टर संघटना आक्रमक. कोलकात्यातील डॉक्टर महिला अत्याचाराप्रकरणी संपूर्ण देशभरातून तीव्र निषेध केला जातोय. मंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतरही डॉक्टरांच्या विविध संघटना आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. नवी मुंबई शहरात देखील आज डॉक्टरांनी रॅली काढत आंदोलन केले.
जवान तुषार गाडगे यांची गावातून जड अंतःकरणाने शोकाकुल वातावरणात अंत्ययात्रा काढण्यात आली. तुषार गाडगे हे भारतीय सेना संलग्न बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमधील अरुणाचल प्रदेश येथे सेवा बजावत होते. सेवा बजावत असताना 13 ऑगस्ट रोजी झालेल्या भूस्खलनामध्ये त्यांचे अपघाती निधन झाले. त्यांचे पार्थिव सैन्य दलाच्या ताफ्याबरोबर त्यांच्या गावी आणण्यात आले. त्यावेळी गावातील युवकांनी रहिमतपूर ते बोरगाव पर्यंत दुचाकी रॅली काढली. झेंडू फुलांनी आणि हारांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून स्मशानभूमीत त्यांचे पार्थिव आणण्यात आले. कोरेगाव तालुक्यातील शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, सैन्य दलातील अधिकारी आणि उपस्थित सैनिकांनी जवान तुषार गाडगे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे.